जय शिवराय, जय शंभूराजे. गणोजी आणि कान्होजीने छत्रपती संभाजीराजांना कशा प्रकारे पकडून दिले? छत्रपती शिवाजीराजांना परक्या शत्रूपेक्षा जवळच्याच लोकांकडून जसा त्रास झाला तोच त्रास शंभूराजांच्या वाटेला आला. आपले खालसा केलेले वतन आपणास परत मिळावे म्हणून पिलाजी थोरल्या महाराजांना सारखे सांगत होते, पण त्यांनी कुणालाच वतन द्यायचे नाही असे ठरवले असल्याने पिलाजी काकांच्या मनात असंतोष खदखदत होता. परंतु नंतर शंभूराजे हे छत्रपती झाले, येसुबाई त्यांची कन्या महाराणी झाली, तेव्हा त्यांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. पण शंभूराजांचाही निर्धार शिवरायांप्रमाणेच कायम होता. पुढे येसुबाईचे भाऊ गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी वतनाच्या मागणीसाठी पुन्हा शंभूराजांकडे लकडा लावला. रायगडावर बाचाबाची झाली. मग दोघे बंधू स्वस्थ बसले नाहीत, ते मोगलांना सामील झाले. येथून गद्दारीला सुरुवात झाली. त्यांनी मुघल सरदार मुकर्रब खानाशी संधान साधले. राजांच्या विरोधात सरळ सरळ उभे ठाकले. एकीकडे शंभूराजे आलमगीर औरंगजेबाच्या आगमनामुळे काळजीत होते. अशा परिस्थितीत घरच्या जवळच्या लोकांनीच अशी भांडणे काढावीत, शत्रूला सामील व्हावे, या गोष्टींनी त्यांना खूप मनस्ताप होत होता. ते अस्वस्थ होते. शंभूराजांची ही अवस्था कवी कलश यांच्या लक्षात आली होती. कलशाचा देवधर्म, कर्मकांड यावर खूप विश्वास होता. त्याने एक अनुष्ठान करायचे ठरवले. संकटमोचनार्थ हे अनुष्ठान होते. त्याने शंभूराजांना शंकराचे अनुष्ठान करण्याची विनंती केली. देवाचे काम होते म्हणून शंभूराजांनी त्यास अनुमती दिली. हे अनुष्ठान संगमेश्वरी करण्याचे ठरले. तेथे शिवमंदिर होते. तेथे कवी कलशाचा वाडाही होता. तसेच अलकनंदा आणि वरुण या नद्यांच्या संगमाचे ते पवित्र स्थानही होते. भराभर आज्ञा सुटल्या. अनुष्ठानाच्या तयारीसाठी सर्वांची धावपळ सुरू झाली. महाकुंड तयार झाले. पूजा पाठ झाले. शंभूराजांनी स्वतः शिवकवच म्हटले. आहुती दिल्या गेल्या. अनुष्ठान संपले. शंभूराजे समाधानात होते. आज रात्री मुक्काम करून ते उद्या सकाळी रायगडावर जाणार होते. राजे आपल्या दालनात विश्रांती घेत होते. सगळीकडे शांतता होती. वाड्याभोवती पहारेकरी पहारा देत होते. मधूनच त्यांच्या होशियार अशा ललकाऱ्या येत होत्या. माणसांचा एवढाच काय तो आवाज अंधारातून येणारा मशालीच्या प्रकाशात वाड्याच्या भिंतीवर आदळला. समईच्या ज्योतीच्या मंद प्रकाशात राजे पलंगावर पडले होते, पण झोप अजूनही लागत नव्हती. मनातील एका कप्प्यात शंकराचे भक्तिपूर्वक अनुष्ठान केल्याचे समाधान वाटत होते, तर दुसऱ्या कप्प्यात चिंतेचा डोंगर जाणीव करून देत होता.
कसायासारखा धावून आलेला अलमगीर औरंगजेब समोर येत होता. त्याने आदिलशाही आणि कुतुबशाही केव्हाच घशात घातली होती. आता तो आणखीनच मोकळा झाला होता. महाराष्ट्राचा लचका तोडण्याला आसुसलेला होता. शिवाय फिरंगी, इंग्रज, सिद्दी कधी उलटतील याचा काही भरोसा नव्हता. आणि त्यातच घरभेद्यांचे कारस्थान याचाच विचार सारखा मनात घोंगावत होता. विचार करता करता पापण्या जड होत होत्या, पण घोंगावत येणारं विचारांचं वादळ त्या मिटू देत नव्हत्या. अखेर त्या मिटल्या गेल्या. शंभूराजे शिवकवच म्हणत होते. यज्ञकुंडात आहुत्या टाकल्या जात होत्या. त्याच वेळी शृंगारपुरातून पळवून लावलेले गणोजी आणि कान्होजी शिर्के कोल्हापूरच्या जवळ पोहोचले होते. मुकब्बरखानाच्या शामियान्यात त्याच्यासमोर लाचार होऊन बसले होते. पळून आलेले होते तरी पण आता बरेच उत्साही दिसत होते. लबाड कोल्ह्यासारखे दिसत होते. शंभूराजांशी ते छत्रपती आपले मेव्हणे असूनही अरेरावीने बोलणारे, धमकीची भाषा वापरणारे आता मात्र मुकब्बरखानाला कुर्निसात करीत होते. कशासाठी? तर वतनाच्या तुकड्यासाठी, मालकाच्या हातातील भाकरीचा तुकडा घेण्यासाठी. कुत्रे जसे शेपूट हलवीत लाळघोटेपणा करीत ते कुत्र्यासारखे बसले होते. पण कुत्र्याइतकाही इमानीपणा त्यांच्याकडे नव्हता. मुकब्बरखान आपल्या गुर्मीतच लोडाला टेकून बसला होता. त्याने गुडगुडी बाजूला ठेवली तेव्हा गणोजी म्हणाला, खान साहेब, फार मोठी नामी संधी आलेली आहे. गणोजीने असे म्हणताच खानाने कान टवकारीत म्हटले, कोणती? तेव्हा आपली छाती फुगवून गणोजी म्हणाला, खान साहेब, माझ्या खबरगीरांनी खबर आणली आहे. खबर अगदी पक्की आहे. गणोजीचं लांबणं खानाला असह्य होत होतं. तो चिडून म्हणाला, बेवकूफ, जल्दी काम की बात बोलो. तेव्हा गणोजी सावरून म्हणाला, शंभू पूजेसाठी संगमेश्वरच्या वाड्यात थांबला आहे. अजून दोन तीन दिवस तरी थांबणार आहे. बरोबर फक्त पाचशेच घोडा आहे. जवळपास एकही किल्ला, ठाणी, चौकी नाही. अगदी दऱ्याखोऱ्यात जंगलात आहे. त्याला जेरबंद करायला नामी संधी आहे. अशी संधी पुन्हा मिळणार नाही खानसाहेब. असे म्हणून गणोजी छिन्नपणे हसला. कान्होजीने ही त्याला साथ दिली. कान्होजीने ही खबर सांगताच एवढा वेळ लोडाला आरामात टेकून बसलेला मुकब्बरखान लगेच बैठकीवर ताठ होऊन बसला आणि आश्चर्याने म्हणाला, क्या कहते हो? खबर एकदम पक्की है? हां खानसाहेब, एकदम पक्की, अल्ला कसम, दोघेही म्हणाले. दोघेही एवढे गद्दार झाले होते की आपल्या देवाचे नावही विसरले होते. मुकब्बरखानाच्या डोळ्यात खुनशी भाव उतरले.
तो कपटी होताच, पण साहसी होता. या गुणांमुळेच तो कुतुबशाहीत शिपायापासून सरदारापर्यंत पोहोचला होता. नंतर सेनापतीही झाला. औरंगजेबाने जेव्हा कुतुबशाही मुलखात स्वारी केली तेव्हा मुकब्बरखानाने मोठा पराक्रम केला. तो औरंगजेबाच्या मनात भरला. औरंगजेबाच्या मुत्सुद्देगिरीला बळी पडला. आलमगीराच्या सेवेत आला. औरंगजेबाने त्याच्या पराक्रमाचा गौरव केला. पराभूत असूनही त्याला मुकर्रब खान हा किताब दिला. त्याचे मूळचे नाव खानजमान शेख निजाम असे होते. आलमगीराने त्याला पंचवीस हजारी मनसब बहाल केली. खान ही संधी सोडणारच नव्हता. त्याने तयारीला सुरुवात केली. कुणाला काहीही न सांगता त्याने गणोजी कान्होजीच्या कडून वाटा समजून घेतल्या. आपले हेर पुढे पाठवून दिले. रस्ता घाटाचा, जंगलाचा, काटेरी होता. रस्ता चुकण्याचीही शक्यता होती. रस्ता चुकला तर सारेच गणित चुकणार होते. सारा बेत फसणार होता. पण मुकब्बर खान धोरणी होता. त्याने वाट शेवटपर्यंत दाखवण्यासाठी गणोजी कान्होजींना आपल्या बरोबर येण्याचे सांगितले. खानाने आपला मुलगा एखलास खान यास बरोबर घेतले. दीड हजाराची सशस्त्र फौज बाहेर पडली. खानाने तर जिहादच पुकारला होता. इकडे संगमेश्वरात अजून शांतताच होती. सर्व काही व्यवस्थित होते. सकाळ झाली की फौज रायगडाकडे निघणार होती. सर्वजण आपल्या कपड्यांचे बोचके बांधून शांतपणे पडले होते. आणि आणि त्याच वेळी दोन घोडेस्वार वेगाने दौडतच वाड्यात समोर आले. बरीच घोडदौड आणि तीही वेगाने झाल्याने त्यांना दम लागला होता. तसेच घोड्यांच्याही तोंडाला फेस आला होता. या दोघांनाही कवी कलशांचा वाडा माहीत होता, कारण ते दोघेही कलशांचे खबरगीर होते. घोड्यावरून पाय उतार होताच ते वाड्याच्या प्रवेशद्वाराजवळ आले. कलशांचा खिदमतगार येथे पहारा देत होता. त्या दोघा खबरगीरांनी त्याला सांगितले, महत्वाची खबर आहे. कलशजींना सांगायचे आहे. त्यांना लगेच जागे करा. खिदमतगाराला ते दोन्हीही खबरगीर माहीत होते. त्यांना अनेक वेळा पाहिले होते. काहीतरी महत्वाची खबर असल्याशिवाय ते एवढे घामाघूम होत दौडत येणार नाहीत हे त्याने लगेच ओळखले. दिंडी दरवाजातून तो लगेच आत गेला. त्याने हाक देऊन कवी कलशांना जागे केले. तीन चार दिवस खूपच धावपळ झाल्याने खूपच थकले होते. आता ते अगदी शांत झोपले होते. कवी कलश लगेच उठले. खिदमतगाराने सांगितल्यावर ते लगेच वाड्याच्या बाहेर असलेल्या सदरेवर आले. येतानाच म्हणाले, पाठवून दे त्यांना. दोघे खबरगीर आत आले. त्यांनी कलशांना मुजरा केला. तेव्हा कलश यांनी विचारले, काय खबर आहे, बोला.
कोल्हापूरहून मुकर्रब खान मोठी फौज घेऊन संगमेश्वरकडे यायला निघाला आहे ही खबर ऐकताच कवी कलश थरथरला. सगळा धोका त्याच्या लक्षात आला. शंभूराजांच्या दालनात आला. राजांना जागे करून त्याने खबर सांगितली आणि म्हणाला, राजे, ताबडतोब संगमेश्वर सोडा, रायगडावर जावे. मी मुकर्रब खानाला इथे झोपवून धरतो. उठा राजे, निघा, लवकर येथून बाहेर पडा. कलश कळवळून बोलला. पण शंभूराजे शांत होते. त्या शांतपणे ते म्हणाले, तुफान कोल्हापूरहून येथे येणार या दऱ्याखोऱ्याच्या जंगलात शक्यच नाही. तो हरामखोर शिर्के आला असेल, त्याला मी पाठ दाखवणार नाही. येऊ दे त्या गद्दाराला, चांगलाच धडा शिकवतो. आपला एक एक मावळा त्याच्या दहा जणांना कापून काढील. हा सिंहाचा छावा आहे, अशा मच्छरांना भीक घालणार नाही. राजे आपले ऐकणार नाही हे कलशाने ओळखलं. तो बाहेर पडला. पहाट व्हायला आली होती. राजांना आत झोप लागणे शक्य नव्हते. राजे पलंगावरच बसून होते आणि आणि त्याच वेळी दिन दिनच्या आरोळ्या कानावर आल्या. त्यामागोमाग मारो काटो अशाही गर्जना कानावर आल्या. बाहेर एकच गडबड उडाली होती. राजांनी खिडकीतून बाहेर पाहिले. जागे असलेले मावळे वाड्यापासून जवळच मोगली फौजेशी लढत होते. राजांना आता धोका समजला होता. राजे ताडकन उठले. समोर असलेली ढाल तलवार आपल्या हाती घेतली आणि सुसाट वेगाने वाड्याबाहेर पडले. पाठोपाठ कलशही तलवार घेऊन आले. दोघांच्याही तलवारी विजेसारख्या तळपत होत्या. मोगल सैन्याची मुंडकी बाजरीची कणसं कापावीत तशी उडत होती. पण मुकब्बरखानाचे डोळे शंभूराजांना शोधत होते. त्याने गावाची नाकेबंदी केली होती. आगी लावायला सुरुवात केली होती. आता काही झाले तरी सावज त्याच्या हातून सुटू शकत नव्हते. चांगली धुमश्चक्री सुरू होती, पण एवढ्या मोठ्या फौजेपुढे पाचशे मावळे किती लढणार? शत्रूने त्यांना पुरते कोंडीत पकडले होते. त्यातच कलशाच्या दंडाला बाण लागला. ते जखमी झाले. राजे त्याला पाहत असतानाच दोनशे सैनिकांनी त्यांना घेराव घातला. भाल्यांची टोके दोघांच्याही पाठीला टेकली गेली. तेवढ्यात मुकर्रब खान पुढे आला. त्याने दोघांना निशस्त्र करून काढण्या बांधण्यास सांगितले. मुकब्बर खान आपल्या दाढीवरून हात फिरवत खदाखदा हसत होता. ही आनंदाची खबर कधी बादशहाला सांगतो असे मुकर्रब खानाला झाले होते. त्याने आपले स्वार केव्हाच रवाना केले होते. आता बादशहाकडून त्याचा मोठाच सन्मान होणार होता. दूर अंतरावर झाडाच्या मागे लपलेले गणोजी आणि कान्होजी शिर्केही खदाखदा हसत होते. अपमान करणाऱ्या राजावर त्यांनी सूड उगवला होता. आता त्यांना बादशहाकडून निश्चित जहागिरी मिळणार होती. त्याच आनंदात होते. पण आपल्या सख्ख्या बहिणीच्या कुंकवाला महाराष्ट्राच्या छत्रपतीला यवनांच्या ताब्यात दिल्याची थोडीशीही लाज आणि शरम वाटत नव्हती. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांमध्ये तसेच नातेवाईकांमध्ये शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.